गणेशोत्सव हा आनंदाचा आणि मांगल्याचा सण असला तरी काही ठराविक मंडळांच्याकडून डॉल्बीचा अट्टाहास होतोय. मानवी आरोग्य आणि पर्यावरणाला घातक असलेल्या डॉल्बीचा वापर करणाऱ्या सुमारे 201 मंडळांवर पोलीस प्रशासनानं कारवाईचा बडगा उगारलाय. कर्णकर्कश आवाजात फिल्मी गाण्यांवर बेधुंदपणे नाचत ज्या कार्यकर्त्यांनी जणू स्वैराचार केला त्यांना आता न्यायालयाच्या पायऱ्या झिजवाव्या लागणार आहेत. नॉईज पोल्युशन मशीनद्वारे प्रत्येक मंडळाच्या ध्वनी यंत्रणेची पातळी तपासण्यात आली. त्यानंतर जिल्ह्यातील 201 मंडळांवर कारवाई झाली आहे.
वर्षानुवर्ष प्रबोधन करूनही काही गणेशोत्सव मंडळांकडून उन्मत्त आणि बेशिस्त वर्तन होतं. यावर्षी पुन्हा एकदा पोलीस दलानं न्यायालयाच्या आदेशानुसार गणेशोत्सव काळात ध्वनी प्रदूषण होऊ नये यासाठी सर्वच मंडळांना आवाहन केलं. पण तरीही Kolhapur आतील गणेशमूर्ती आगमन आणि विसर्जन मिरवणुकीत काही मंडळांनी डॉल्बीचा अतिरेक केलाच. अशा जिल्ह्यातील 201 मंडळांवर खटले दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गणेशोत्सवाच्या आधी महिनाभर सर्व मंडळांना डॉल्बीमुक्त गणेशोत्सवाचं आवाहन केलं होतं. पण तरीही ज्यांनी कायदा धुडकावून गणेशमूर्ती विसर्जन मिरवणुकीत मर्यादेपेक्षा अधिक ध्वनी यंत्रणा वापरली आहे त्यांच्यावर आता गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामध्ये Kolhapur शहरातील 39 मंडळांचा समावेश आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 15, लक्ष्मीपुरीतील 9, राजारामपुरीतील 11 आणि शाहूपुरीतील 4 मंडळांचा त्यामध्ये समावेश आहे. वास्तविक तरुणाईनं गणेशोत्सव हा आपली संस्कृती आणि परंपरा म्हणून जपला पाहिजे, पण दुर्दैवानं प्रचंड प्रखर प्रकाशझोत कर्णकर्कश साऊंड सिस्टीम मद्यधुंद अवस्थेत नाचणं म्हणजे गणेशोत्सव असा चुकीचा पायंडा पडत आहे. त्यामुळं पोलिसांना कारवाई करण्यावाचून पर्याय राहत नाही.